मेहकर तालुक्यातील बोरी इथं मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर असून माजी आमदार संजय रायमुलकर यांनी सहा जानेवारी रोजी या प्रकल्पाची पाहणी केली. या सौर ऊर्जेमुळे शेकडो शेतकऱ्यांना लाभ होणार असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. वीज पुरवठा वेळोवेळी खंडित होत असल्यानं शेतकऱ्यांच्या उत्पादनात अडचण होत होती, तर वीज पुरवठा वेळी अवेळी सुरू होत असल्यानं शेतकरी कमालीचे अडचणीत येत होते. याच पार्श्वभूमीवर माजी आमदार संजय रायमुलकर यांनी त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्याशी वेळोवेळा पाठपुरावा केला व शेतकऱ्यांना नियमित वीज पुरवठा मिळावा यासाठी सतत प्रयत्न केले. अखेर बोरी इथं सौर ऊर्जा प्रकल्पाला सुरुवात होऊन सदर काम सध्या प्रगतीपथावर असून लवकरच काम पूर्ण होऊन शेतकऱ्यांना वीज पुरवठा सुरळीत मिळणार आहे. यावेळी संतोषराव चनखोरे, वसंतराव चनखोरे, किशोर पाटील चनखोरे, सरपंच अरुण दळवी, राजू काटे, गुलाबराव बचाटे, रवी नरवाडे, रमेश बचाटे, सुधाकर पाटील बचाटे, वामनराव चनखोरे, राजू चनखोरे आदी शेतकरी उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, मेहकर, बुलढाणा.